अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
दुसऱ्या महायुद्धाच्या आधी युरोपमध्ये जी परिस्थिती होती, ज्याला राजाश्रय असेल त्याला जिवंत ठेवण्यात येत होतं. राज्यात पोलिसांची कमी झालेली दहशत, पोलिसांमध्ये होणारे हस्तक्षेप, आपल्या राजकीय अस्तित्वासाठी पोलिसांचा वापर या तिघांच्या संगमामुळे महाराष्ट्रात अशी परिस्थिती बनली असल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं. सुरक्षित वाटणारच नसेल तर तरुण पोरांनी राजकारणात यावं कसं? पोलिसांचा धाकच आता संपला, याला जबाबदार शासन असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी मुंबई इथं बोलताना केला आहे.
Maharashtra has turned into a police state. दुसऱ्या महायुद्धाच्या आधी युरोपमध्ये जी परिस्थिती होती की ज्याला कोणाला राजाश्रय असेल त्याला जिवंत ठेवण्यात येत होतं, ज्याचा राजाश्रय निघाला तो मृत्यूच्या दाढेत ढकलला जायचा. आज महाराष्ट्रामध्ये पोलिसांची कमी झालेली दहशत, पोलिसांमध्ये होणारा हस्तक्षेप आणि आपल्या राजकीय अस्तित्वासाठी पोलिसांचा वापर, या तिघांच्या संगमामुळे माझं स्पष्ट मत आहे की Maharashtra has turned into a police state. The democratic values संपल्या. तरुण पोरं राजकारणात मरायला लागली आणि अशा परिस्थितीत मरायला लागली तर कुठला तरुण पोरगा ह्यापुढे राजकारणात येईल? आमच्या बायकाही पोरं आम्हाला सांगतात, सोडा काय बस झाले, काय चालू आहे बघा महाराष्ट्रात. जर सुरक्षित वाटणारच नसेल, आम्ही समाजामध्ये जातो, आम्ही गराड्यात असतो, कोण कुठनं गोळी मारेल काही सांगता येत ना हो. इतकं असुरक्षित वातावरण ह्यापूर्वी महाराष्ट्रात कधीही नव्हतं. एक पोलिसांचा धाक असायचा, तो धाकच संपलाय आणि ह्याला जबाबदार शासन आहेत. शासन जोपर्यंत ऍक्शन घेताना दिसत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.